Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज पिठलं करणार आहेत. तर पिठल्यासाठी तर तुम्हाला दाखवते मी थोडीशी वेगळी पद्धत आहे, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पिठलं नसून हे मुगाच्या डाळीचं पिठलं आहे. तर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मुगाची डाळ छान अशी मस्त भिजून घेतलेली, आपल्याला अशी थोडीशी दबलं जाईल हाताने, अशी भिजून घ्यायची छान मस्त. आणि थोडंसं गरम पाणी जर घातलं तुम्ही तर भात डाळ छान अशी पटकन भिजल्या जाते. आता इकडे बघा, दोन कांडे लसूण घेतलेलं आहे मी, हिरवी मिरची आहे, <clears throat> दोन कांदे मस्त उभे कट करून म्हणजे बारीक चिरून घेतलेत. इकडे थोडीशी जिरं, मोहरी आणि चाप केलेली कोथिंबीर आहे. तर ही जी मिरची आणि लसूण आहे, लसूण मिरची आणि मीठ थोडंसं चवीनुसार आपल्याला याच्यात खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला खलबत्त्यामध्ये हे पहिले काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर याचं मी मस्त आता ठेचून घेणार आहे. तर हे बघा, छान असं खलबत्त्यामधून हे जो ठेचा आहे हा काढून घेतला आहे मी. आणि ही मुगाची डाळ आहे, तर आपल्याला ही मिक्सरमधून थोडीशी आदरवदर काढून घ्यायची, म्हणजे थोडीशी गरेदार काढून घ्यायची आपल्या रव्यासारखी. तर याचं मुगाच्या डाळीचं पिठलं करण्याचं म्हणजे कारण जे होतं, तर कोणाकोणाला ॲसिडिटीचं प्रमाण राहते. समजा याची डाळ जर खाल्ली आपण, चण्याच्या डाळीचं जर पिठलं खाल्लं तर ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं आहे. त्याच्यामुळं मुगाच्या डाळीचं पिठलं मस्त बेस्ट ऑप्शन आहे आणि छान पण लागते, चवीला एकदम भारी लागते. तुम्ही एकदा नक्की शंभर टक्के घरी ट्राय करून बघा आणि आवडलं असेल तर लाईक करायला तर विसरायचं अजिबात नाही. तर हे बघा, आता आपण ही जी डाळ आहे मिक्सरमधून काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा, पाणी घालून आपल्याला असं याचं थोडंसं वाटण काढून घ्यायचं आहे मुगाच्या डाळीचं. तर थोडं जास्त पाणी घालून काढलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही इतपत आपल्याला असं बेसन म्हणजे असं थोडंसं गरेदार काढायचं आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवते फोडणी देताना. तर हे बघा, याच्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, दोन ते तीन पळ्या तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. आता आपण याच्यामध्ये सर्वात पहिले जिरे मोहरीची फोडणी करून घेऊ. मस्त तेल गरम झालेलं होतं, तर बघू शकता छान तळतळले गेले आहेत आता जिरे मोहरी. आता आपण याचा जो कांदा बारीक चिरलेला होता तो घालून घेणार आहे. मस्त असं छान फ्राय होईपर्यंत आपल्याला कांदा गुलाबी कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आणि बोलताना काही चुकी होत असेल तर प्लीज, चुकी होत असेल तर सांगायचे, कारण हे बघा मस्त. तर हे बघा छान असा गुलाबी कलर आलाय कांद्याला. आता आपण याच्यामध्ये जे ठेचा काढला होता तो घालून घेणार आहे आणि ठेचा मस्त छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. खूप मस्त लागतंय जे मुगाच्या डाळीचं जे पिठलं बनवलं बनवलंय मी, तर खूप छान लागतंय खायला. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत आणि पोळीसोबत. पोळी जर गरम असेल तर भारी लागतंय खायला एकदम. घरी शंभर टक्के ट्राय करून बघा तुम्ही, मस्त एकदम भारी होते खायला. काही जर भाजीचं ऑप्शन जर नसेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. बघा छान असं फ्राय करून घेणार आहे आता मिरची मी. तर याच्यामध्ये मी जी मिरची होती हिरवी मिरची थोडीशी जास्त प्रमाणात घातलेली, कारण मुगाचं जे पिठलं आहे ते कोणाकोणाला तिखट आवडतं, कोणाला मिरची कमी खायला आवडते. हे जे मिरचीचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबामध्ये घालू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढं. आणि मुगाची डाळ भिजवताना मी थोडंसं गरम पाणी घातलं होतं त्याला, म्हणजे पटकन शिज भिजल्या जाते ती. असं जर गार पाण्यामध्ये जर घालायची म्हणली तर थोडा वेळ जास्त घेते, पण थोडं गरम पाणी जर करून आपण सोकम पाणी जर करून जर घातली त्याच्यात भिजायला तर वीस मिनिटामध्ये मस्त अशी छान डाळ भिजून होते. तर हे बघा छान असं आता हे पण मिरची पण टाकलेली फ्राय झाली मस्त. आता आता आपण याच्यामध्ये जे मुगाच्या डाळीचं मी वाटण काढलं होतं ते घालून घेऊ आणि आपल्याला पाणी हवे तेवढं घालून घेऊ त्याच्यामध्ये. तर हे बघा मस्त आता हे घालून घेतलं मी. आता आता याच्यात पण थोडंसं पाणी घालणार आहे. खूप वेळ पण घेत नाही भाजी व्हायला आणि ॲसिडिटीवाल्यासाठी चांगली पण आहे, कारण चण्याच्या डाळीच्या पिठल्याने ॲसिडिटीचे प्रमाण फार वाढतं, यांनी नाही काही होत. बघा पाणी घालून घेतलं आहे मी आता आणि असं मस्त खालीवर करायचं आहे. थोडंसं पाणी जास्त घालणार आहे मी, कारण हे जे शिजायला थोडा वेळ घेते, पाच मिनटं तरी घेते शिजायला डाळ. आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे. तर हे बघा याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलं होतं, म्हणजे थोडासा वेळ घेते शिजायला म्हणून आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आता याच्यावर जी बारीक चिरलेली कोथिंबीर होती तर मी छान अशी याच्यावर घालून घेणार आहे, म्हणजे याच्यामध्ये ही पण छान अशी छान शिजल्या जाते. तर हे बघा मस्त तयार झालेलं आहे आता हे. आता पाच मिनटं आपल्याला उकळी येईपर्यंत झाकणी ठेवून घ्यायची आणि उकळ आल्याच्या नंतर कमी गॅसवर ठेवायचे. तर आता आपण झाकणी काढून बघणार आहे. हे बघा मस्त छान अशी त्याला उकळ आलेली आहे. बघा मस्त बुडबुड यायला लागल्यात. हा बुडबुड आहेस ना, हा बुडबुड यायला लागल्यात, अगदी छान घट्ट पण झालंय. आणि आता आपण याला थोडंसं कमी गॅस करायचा आहे आणि मस्त शिजून द्यायचं आहे. मस्त लागतं खायला, खूप छान लागतं पण हे. आणि ही जी पद्धत आहे ही गावाकडली पद्धत आहे, म्हणजे भाजी वगैरे नसली तर चवीला पण छान आणि पटकन पण होतं आहे, पोट भरून खायसारखं मस्त बेसन आहे. तर हे बघा छान असं बघा बघा तुम्ही घट्ट झालं एकदम भारी. आणि हे बघा ही जी डाळ आहे मुगाची ती मी थोडीशी गरेदार ठेवलेली आहे थोडीशी. तर आता हिला थोडं शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण आता झाकणी ठेवून पाच ते दहा मिनटं मस्त आपल्याला शिजून घ्यायची. तर हे बघू शकता छान असं आता मुगाच्या डाळीचं पीठ रेडी आहे. आता मी प्लेट वाढायला घेतली आणि तुम्हाला दाखवते प्लेटमध्ये काय काय आहे. तर अरे बघा, मुगाच्या डाळीचं पिठलं, इकडे पोळी, सकाळची भाजी आहे करडीची, कैरी आणि कांदा. आवडला असेल तर लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायचं. बाय.